आमदार अमित देशमुख यांच्या ट्वेंटी वन साखर कारखाना युनिट क्रमांक तीन ला राष्ट्रीय हरित लवादाचा दणका दिलाय. या साखर कारखान्याला राष्ट्रीय हरित लवादा एक कोटी तेरा लाखांचा दंड ठोठावलाय.
नांदेडच्या लोहा तालुक्यातील शिवणी जामगा येथील अमित देशमुख चेअरमन असलेल्या साखर कारखान्याला राष्ट्रीय हरित लवादाने दंड ठोठावला आहे. या कारखान्याने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ समितीच्या पत्रातील अटींची पूर्तता न केल्याने दोन महिन्यात एक कोटी तेरा लाख चाळीस हजारांचा दंड भरण्याचे आदेश दिले आहेत. तर कारखान्यामुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीबद्दल एकतीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून चोपन्न लाख त्रेचाळीस हजार नऊशे पंचावन्न रुपये देण्याचे आदेश दिले आहेत.
साखर कारखाना जो अमित भाई देशमुख साहेबांचा आहे, ह्या कारखान्यामुळे आजूबाजूच्या परिसरातले शेतकऱ्यांचं पोट मोठ्या प्रमाणात वायू म्हणजे चिमणीतून राख पडत असल्यामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि वा जो दूषित पाणी आहे तो कारखान्याबाहेर सोडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात गेल्यामुळे शेतातल्या पिकांचं तसेच जनावरांचं नुकसान झालेलं आहे. मग या या विषयावर आम्ही त्यांना न्याय मागण्यासाठी कारखान्यात गेलो असता, बोललो असता आम्हाला दमदाटी करून तिथले त्यांनी बाउन्सर वगैरे आणून विषय म्हणजे तिथलंच मिटवण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही सगळे शेतकरी आदरणीय धोंडे सरांकडे न्याय मागण्यासाठी गेलो. धोंडे सरांना सगळं हे हे प्रोसेस करून आज हे निकाल सगळ्यांच्या समोर आहे आणि सगळं हे सरांमुळेच झालेलं आहे.
काय निकाल? जामगा शिवणी तालुका लोहा येथील twenty one sugar unit number तीन या साखर कारखान्याच्या प्रदूषणामुळं शेतकऱ्यांच्या पिकाचं प्रचंड मोठं नुकसान होत होतं आणि म्हणून याचे तक्रारी करूनही प्रशासन लक्ष देत नाही. दोन वेळेला आंदोलने केली, जिल्हा अधिकारी कार्यालयावर केलं, मुंबईच्या आझाद मैदानावर केलं, मुख्यमंत्र्याला शिष्टमंडळ भेटून सुद्धा काहीच होत नाही. हे लक्षात आल्यानंतर राष्ट्रीय हरित लवादामध्ये ही केस शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही दाखल केली होती. त्या केसचा निकाल तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आलेला आहे. तो निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने आहे आणि या निकालामध्ये जे कारखान्यातून जल आणि वायू प्रदूषण होत आहे त्या प्रदूषणामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान होत आहे हे कोर्टाने मान्य केलं.